नमस्कार अक्षयजी, तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार सर.
आमच्या दर्शकांना सुद्धा तुमचा हा जो व्यावसायिक जो संघर्षमय प्रवास आहे तो सुद्धा ऐकायला सुद्धा खूप आवडेल. परंतु सर्वात प्रथम आम्हाला हे एक सांगा की लाकडी घाण्यापासून तेल बनवण्याचा हा व्यवसाय तुम्ही कसा काय निवडला?
आता मार्केटमध्ये काय झाले, रिफाईंड ऑइलचं ब्रँडिंग खूप झालेलं आहे आणि असं म्हणायला गेलं तर ते चुकीचं ब्रँडिंग झालेलं आहे.
बरं.
आधी लोक जे तेल खायचे ते घाण्याचंच तेल खायचे, जो की बैलाने जे उखळ मुसळ लाकडाची फिरवायचे ते शुद्ध तेल खायचे.
बरं. पूर्वी तसंच. हां.
त्यामुळं आपले आजोबा वगैरे एकदम तब्येतीने एकदम स्ट्रॉंग असायचे की त्यांना आजारपण खूप कमी असायचं.
फिट होते.
पण आत्ताच्या काळामध्ये बघितलं की हे अटॅकचं प्रमाण वाढणे, शुगरचं प्रमाण वाढणे, कॅन्सरचं प्रमाण वाढणे, हे जे आहे ते हे रिफाईंड ऑइल खाण्यामुळे झालेलं आहे.
बरोबर आहे.
जे रिफाईंड ऑइलची प्रोसेस कशी होते की 400 डिग्रीला, 350 डिग्रीला ते तेल हीट करणे, त्याच्यात वेगवेगळे केमिकल घालणे, मग ते डबल रिफाईन, ट्रिपल रिफाईन असं करून ते तेल मार्केटमध्ये लोकांपर्यंत पोचवलं जातं.
बरं.
त्यामुळे हे तेल लोक जेव्हा कंझ्युम करतात ते मग लोकांना हळूहळू ते बॅड कोलेस्ट्रॉल लोकांचं वाढत जातं.
वाढत जाते.
त्यामुळे मग लोकांचं अटॅकचं प्रमाण वाढणे, हेल्थचे बरेच इश्यूज तयार होतात.
हेल्थचे इश्यूज तयार होत आहेत.
आजकाल आपण बघतो 25व्या वर्षात अटॅक येत आहे, 30व्या वर्षात अटॅक येत आहेत.
हार्ट अटॅक येता येते.
हे आपण आणि 40-50 वर्षापूर्वी बघितलं तर हे असले काही प्रकार कधी घडायचे नाहीत.
घडत नव्हते.
मग त्यानंतर हे
म्हणजे बदललेली ही जीवनशैलीसुद्धा त्याला कारणीभूत आहे त्याला.
हां कारणीभूत आहे. आता लोकांचं जीवन फास्ट झालेलं आहे, त्यामुळं पण हे कारणीभूत आहे.
फास्ट झालेली आहे.
पण तेल हा आयुष्यातला सगळ्यात मोठा फॅक्टर आहे. तेल म्हणजे थोडक्यात फॅक्ट.
जेवणातला सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे तुम्ही व्हेज करा किंवा नॉनव्हेज करा, तुम्हाला तेल हे त्याच्यामध्ये लागणारच आहे.
आता गाडीला जे नॉनव्हेज करा लागतं. आता गाडीला जसं लुब्रिकेशनसाठी ऑइल लागतं, तसं आपल्या बॉडी पार्टला पण लुब्रिकेशनसाठी ऑइल महत्त्वाचं आहे.
बरोबर. गरजेचं आहे.
त्याच्यानंतर हे कोरोना आला, मग हायजिनिक, एकदम हायजिनिक लाकडी घाण्याचं तेल हायजिनिक हे राहतंच.
पण ते हायजेनिक असलं पाहिजे. असणं. मग ते ही जी लाकडी घाण्यापासून आता जे तेल बनवलं जातं हे जुन्या पिढीतल्या लोकांना माहिती आहे, परंतु नवीन जी येणारी पिढी आहे त्यांना त्याच्यावरती कशी होणारी जी प्रोसेसिंग आहे याच्याबद्दल काही माहिती नाही आहे. तर ती जर का आमच्या दर्शकांना सांगितली तर बरं होईल.
आता कसं होतं, आपलं लाकडी घाणं आहे, पूर्वी बैल असायचे.
बरं.
मग बैल जेव्हा ते त्याच्यात शेंगदाणा किंवा करडी किंवा जे ऑइल सीड्स आहेत ते त्या घाण्यामध्ये घातले, बैल फिरला, ते प्रेसिंग झालं की त्यातून तेल निघायचं.
घातले. तेल निघायचं.
सेम तशीच प्रोसेस असते, फक्त ती मेकॅनिकल प्रोसेस असते. पण बैल ज्या स्पीडनं फिरायचा, ज्या स्पीडनं आधीचा घाणा फिरायचा, आत्ता पण तो लाकडी घाणा तसाच फिरतो, फक्त तो लाईटवर फिरतो.
बरं. फिरायचं. लाईटवरती फिरतो.
कारण आता बैल आणून करणं थोडंसं मुश्किल आहे.
मुश्किल आहे.
मग त्यामुळे आपण ते इलेक्ट्रिसिटी प्रोव्हाइड करून तो घाणा उकळ मुसळ दोन्ही लाकडीमध्ये आपण शेंगदाणा किंवा करडी, सूर्यफूल ते आपण त्याच्यामधून तेल काढलं जातं त्यातून.
काढलं जातं.
मग ते
आता कुठल्या कुठल्या प्रकारचं आपण तेल काढतात?
आपण शेंगदाण्याचं तेल काढतो, करडईचं तेल काढतो, सूर्यफूल, आता आपण मोहरीचं चालू करणार आहे, त्याच्यानंतर तिळाचं तेल काढतो, खोबऱ्याचं तेल पण काढतो आपण.
बरं. मग ह्याच्यामधून ग्राहकांचा तुम्हाला कसा प्रतिसाद येतोय?
ग्राहकांचा प्रतिसाद खूप चांगला येतो आहे. कारण कसं झालं, आपण आता कोरोनाचा काळ आला, मग कोरोनाच्या काळात लोकांना कळालं की हेल्दी खाणं फार महत्त्वाचं आहे.
महत्त्वाचा आहे.
त्यामुळं ग्राहकांचा हे
म्हणजे ग्राहकांचा सुद्धा कल आता लाकडी घाण्याच्या वळलेला आहे, त्याच्यामध्ये चांगला मिळतोय.
घाण्याकडं तेलाकडं जास्त वळलेलं आहे. त्यामुळे आपल्याला प्रतिसाद चांगला मिळत आहे.
मग आता ही तुमची जी फॅक्टरी ही नेमकी कुठे आहे?
आपली फॅक्टरी सदर बाजारमध्ये आहे, भारत माता रिक्षा स्टॉपच्या अलीकडे आपलं तिथं घर आहे. त्याच्यावरती आपण टेरेसवर शेड मारलेलं आहे, तिथं आपण स्वतःच बनवतो तेल.
बनवत असतात तुम्ही. व्यवसाय सुरू करत असताना कशा पद्धतीचा तुम्हाला संघर्ष करायला लागला हे आमच्या जरा नवीन उद्योजकांना जर का तुम्ही सांगितलं तर त्यांच्यासाठी फार बरं होऊ शकतं.
बरं. आता मी BTech food technology केलेलं आहे.
बरं.
मी 2016ला पासआउट झालेलो आहे. त्याच्यानंतर मी श्रायबर डेअरी डायनॅमिक्स म्हणून बारामतीत कंपनी आहे, तिथे एक वर्ष जॉब केला. पण घरात व्यावसायिक वातावरण असल्यामुळे फार काय मला त्या नोकरीविषयी असं फार आशा म्हणजे छान वाटत नव्हतं की नव्हता इंटरेस्ट.
म्हणजे इंटरेस्ट तेवढा नव्हताच नोकरीमध्ये.
कारण रोज जायचं, तेच काम करायचं, फार काय असं इंटरेस्ट राहिला नव्हता.
इंटरेस्ट राहिलेला नव्हता.
मग वडिलांची आपली कंपनी आहे MIDCमध्ये ऋषी टूल्स या नावाने, तिथे आम्ही बरेच डाय, मोल्ड किंवा फूड इंडस्ट्रीच्या बरीच आपण मशिनरी तिथे डेव्हलप करतो.
बरं. डेव्हलप करतो.
तर मी वडिलांना सांगितले की आपण दोघं हा व्यवसाय करूया. मग वडील म्हणले करूया व्यवसाय, त्यात काय प्रॉब्लेम काही येणार नाही. मग
मग त्यासाठी व्यावसायिक प्रशिक्षण घ्यावं लागलं असेल ना?
व्यावसायिक प्रशिक्षण म्हणजे आपण कसं घेतलं की वडील स्वतः व्यावसायिक आहेत, ते गेले 25 वर्ष व्यवसाय करतात.
बरं.
मग मी त्यांच्याकडूनच शिकत शिकत गेलो.
म्हणजे वडिलांच्याकडनंच तुम्ही हे फक्त शिकलात तुम्ही.
हां, शिकलो. मग त्याच्यानंतर कसं झालं, मी ती एक मेकॅनिकल इंडस्ट्री आहे. मी BTech food technology केल्यामुळं मला स्वतःचं फूड प्रोसेसिंग युनिट चालू करायचं होतं.
चालू करायचं होतं.
मग मी वडिलांना तसं सांगितलं की आपण हे पण बघू आणि एक स्वतःचं मी फूड प्रोसेसिंग युनिट चालू करतो.
चालू करतो.
मग त्याच्यानंतर मग मी फार असं बघितलं की काय चालू करायचं, डेअरी चालू करायची का ज्यूस प्लांट चालू करायचा किंवा ऑइल मिल चालू करायची.
बरं.
मग रिफायनरी ऑइल मिल चालू करायची की कोल्ड प्रेस ऑइल चालू करायचं, किंवा मग मी खाकऱ्याचा पण प्लॅन केला होता. पण थोडंसं आपलं लोकांकडं हेल्दी आपण प्रोडक्ट आपलं गेलं पाहिजे की जेणेकरून आपल्या लोकांना जास्त फायदा पण होईल आणि लोकांपर्यंत म्हणजे तब्येतीविषयी जास्त हेल्थ कॉन्शियस प्रोडक्ट मला डेव्हलप करायचं होतं.
बरं. गेलं पाहिजे. बरं.
मग मी लाकडी घाण्याचं तेल आहे चालू केलं. मग त्याच्यात अडचणी पण अशा बऱ्याच आल्या. कोरोनानंतर फार असं बाहेर जाता येत नव्हतं, त्यामुळं मग मशिनरी ऑनलाईन बघणे किंवा आपला कच्चा माल कुठून आपल्याला भेटेल.
बरं.
मग मशनरी मी अहमदनगरवरून घेतली.
बरं.
मग तिथे गेलो तेव्हा मशीन ऑर्डर केली. त्याच्यानंतर ते बऱ्याच वेळा रेडी नव्हतं. मग ते ट्रायल घेताना त्याची लाट तुटली. परत परत माझा एक त्यात महिनाभर त्यामध्ये गेला. मग त्याच्यानंतर मशीन आला आपलं.
त्यामध्ये गेला.
मग आपला कच्चा माल कुठून घ्यायचा, शेतकऱ्याकडून घ्यायचा, मार्केटमधून घ्यायचा की आडत मार्केटमध्ये जायचं. हे आता आपल्या पश्चिम महाराष्ट्रात फार अशी करडी उगत नाही. मग ते आपल्याला लातूर, बार्शी, सोलापूर या साईडला जाणं मला म्हणजे मी बघितलं की कुठे आपल्याला करडी चांगली भेटेल.
बरं.
मग मी त्या साईडला बरेच आपले कॉन्टॅक्ट बघितले कुठून भेटतील.
बघितलेत.
मग मी त्या साईडला गेलो, कुठला माल कसा चांगला आहे, चांगला नाही.
चांगल्या कुठला उत्तम दर्जाचा आहे.
हां, कारण आपण या व्यवसायात नवीनच होतो.
नवीन होतो. आपल्याला जे द्यायचं आहे ते पूर्णपणे प्युअर हायजेनिक द्यायचं होतं.
हां, मग तो माल त्याला खराब नसावा, तो जे आपलं ट्रान्सपोर्टचं कॉस्ट कसे वाचतील ह्याच्यावर मी बरंचसं वर्कआउट केला.
त्या
मग आपल्याला त्याच्यानंतर कच्च्या मालाचे सोर्सेस चांगले मिळाले.
बरं. आणि व्यवसाय म्हटलं की भांडवल हे आलं. मग भांडवल तुम्ही कोणत्या पद्धतीनं उभं केलेलं होतं?
व्यवसाय मग मी पहिल्यांदा मी वडिलांना सांगितलं की असा असा मी व्यवसाय निवडलेला आहे. मग फार असं भांडवल काय लागणार नाही, पण जे काय एक आपल्याला 8-10 लाख भांडवल हे तर आपल्याला लागेल.
लागणारच आहे.
तर वडील व्यावसायिक असल्यामुळे त्यांनी मला मुद्रा लोनचं सांगितलं की असं असं मुद्रा लोन आपल्याला नवीन व्यवसायाला भेटतं.
बरं. भेट.
तर मी बऱ्याच बँकेत गेलो तर मला काय ते मुद्रा लोन नाही म्हटले. नंतर बँक ऑफ महाराष्ट्रात गेलो, तिथं मॅनेजर साहेबांना सांगितलं असा असा मी व्यवसाय चालू करणार आहे, मी BTech food technology केलेलं आहे. तर त्यांनी मला PMFME ही शासनाची जी योजना आहे ती सांगितली मला.
शासकीय योजना सांगितली.
मग मला त्यांनी महाडिक सरांचा वगैरे नंबर दिला, मी त्यांना कॉन्टॅक्ट केला. मग त्या योजनेतनं फूड प्रोसेसिंग PMFME अशी एक योजना आहे, ती फक्त फूड प्रोसेसिंग युनिटला भांडवल किंवा अनुदान ती देते, मशनरी घ्यायला, शेड बांधायला, असं त्याला भांडवल आपल्याला भेटतं.
बरं. भांडवल उपलब्ध करून देते. देते. बरं.
मग त्यामार्फत आपण त्या व्यवसायाला भांडवल आपण PMFMEच्या योजनेतनं आपण भांडवल उभं केलं. ते
भांडवल उभं केलं. आता हा व्यवसाय करत असताना तुम्हाला कुटुंबाची साथ नेमकी कशी मिळते?
आता कुटुंबाची साथ ही फार महत्त्वाची आहे.
बरोबर.
व्यवसाय चालू करणे म्हणजे हा काय एकट्याचा खेळ नाही हा.
एकट्याचा खेळ नाही आहे. त्याला कुटुंबाची साथसुद्धा असणं गरजेचं आहे.
हा हां, मग आता कसं वडिलांची साथ मला फार मोलाची मिळाली.
वडील पहिल्यापासून व्यावसायिक क्षेत्रात असल्यामुळं त्यांचं मार्गदर्शन पण तुम्हाला वेळोवेळी मिळतंय.
हां, मार्गदर्शन वडिलांचं फार मला मोठं मार्गदर्शन मिळालं की मॅन मॅनेजमेंट कसं असावं किंवा मार्केटिंग कसं करावं किंवा कच्चा माल किती आणावा, कच्च्या मालात पैसे किती गुंतवून ठेवावे, माल किती तयार करून ठेवावा, माल मार्केटमध्ये किती फिरावा, पैसे आपण पुढच्या माणसाकडून कमीत कमी क्रेडिटमध्ये आपल्याला माल आपण कसा मार्केटमध्ये फिरवू, हे मला वडिलांकडून फार शिकायला भेटलं.
बरं. किती आणावा? मार्केटमध्ये आणता येईल. बरं.
मग आईची साथ मला फार चांगली मिळाली. आता तेल हा असा आपलं एक प्रोडक्ट आहे की ते गृहिणीशिवाय जास्त कोण कंझ्युम करत नाही.
बरोबर आहे.
मग मी माझी पहिली लॅब टेस्ट म्हणजे माझी मी आईकडं माझं प्रोडक्ट देतो की कसं ते प्रोडक्ट झालेलं आहे.
की बाबा कसं झालेलं आहे.
कारण माल आपण किती पण चांगला आणला, ते प्रोडक्ट चांगलं झालं, शेवटी गृहिणीच आपलं प्रोडक्ट फायनल करणार. त्यामुळं मी आईला हां, इकडं लॅब टेस्टला दिल्यावर मी ते आईकडं पण द्यायचो की किती आपण प्रोडक्ट आपलं चांगलं झालेलं आहे, नाही झालेलं.
बरोबर आहे. ते कसं झालंय, काय झालंय ह्याच्यावर. चांगलं झालेलं आहे.
मग ती पण एक मला मोलाची साथ आईची मिळते. नंतर माझा भाऊ पुण्याला जॉब करतो.
बरं.
तो डिझाईन इंजिनियर आहे. तो सीट डिझायनिंगच्या कंपनीत तो जॉब करतो.
बरं.
तिथं पण तो मग माझं प्रोडक्ट मार्केटिंग किंवा ऑफिसमध्ये देणे, त्याच्या सोसायटीमध्ये मार्केटिंग करणे, ह्याची मला त्याला भरपूर साथ मिळते. माझी वहिनी सॉफ्टवेअर डेव्हलपर आहे. ती सॉफ्टवेअर बनवते, ती वेबसाईट बनवते.
बरं.
माझं जे प्रोडक्टचे जे सगळे लेबल डिझायनिंग आहेत किंवा व्हिजिटिंग कार्ड बनवणे, सोशल मीडियावर पोस्ट बनवणे, हे माझे सगळे वहिनी डिझाईन करते. अशी मला फॅमिलीची भरपूर साथ मिळते.
साथ मिळते.
त्यामुळं माझं थोडंसं काम हलकं होतं त्यामुळं.
हलकं होतंय त्याच्यामध्ये. परंतु आता एवढं सगळं तुम्ही आता हे केल्यानंतर आता तुम्हाला नेमकं ग्राहकांचा काय सपोर्ट मिळतोय किंवा ग्राहकांना हा तुमचा तुम्ही बनवलेले हे प्रोडक्ट तेवढे पसंतीस उतरतायत का? त्यांची मागणी काय आहे?
हां. बरं. आता कसं होतं, ग्राहक आपण बरेच वर्ष व्यवसायात आहे. घर आपलं व्यवसायात आहे. आधी आजोबांचे आपलं किराणा मालाचं दुकान होतं. त्यामुळं आजूबाजूची लोकं आपल्याकडे नेहमी जोडलेली आहेत.
बरं. नेहमी जोडलेले होते.
आपण आता समाजकारणासाठी म्हणजे आपण मंडळाची कामं करणे किंवा लायन्स क्लबमध्ये काम करणे, त्यामुळं आपण बरेचसे असं माणसं जोडून ठेवलेली आहे.
बरं.
मग ते त्यांच्याकडं आपण आपण पहिले प्रोडक्ट घेऊन गेलो, त्यांना प्रोडक्ट आवडलं, मग बरेच त्यांनी आजूबाजूच्यांना सांगितलं.
बरं.
त्यामुळं आपल्याला ग्राहकांची पण साथ चांगली मिळते.
चांगली मिळते.
कुठले निगेटिव्ह रिव्ह्यूज आपल्याला आजपर्यंत कधी आलेले नाही.
आलेले नाही आहेत.
ग्राहकांची आणि मागणीसुद्धा वाढत चाललेली आहे.
मागणी चांगली वाढत आहे. जे 1 लिटरचे तेल घ्यायचे ते 5 लिटरचा डबा घेतात, जे 5 लिटरचे घ्यायचे ते 15 लिटरचा डबा आपल्याकडून नेहमी घेऊन जातात.
नेहमी घेऊन जाता येते. बरोबर. आता नवीन जे उद्योजक आहेत की बाबा या क्षेत्रामध्ये येऊ इच्छित आहेत, तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
बरं. आता नवीन उद्योजकांना थोडंसं माझं उत्तर थोडंसं वेगळं आहे.
बरं.
आता कसं आहे की आपण नवीन उद्योजक चालू करायचा म्हणजे कंपनी चालू करायची, मशिनरी घ्यायच्या, प्रोडक्शन करायचं, विकायचं. हे नवीन उद्योजकांनी आजकाल न करता आता सोशल मीडिया हा मोठा प्लॅटफॉर्म मिळालेला आहे आपल्याला.
बरं.
तर आपण त्या प्रोडक्टवर R&D करून ते प्रोडक्ट बाहेरून बनवून घेणे आणि आपलं ब्रँडिंग करून मार्केटमध्ये ते प्रोडक्ट उतरवणे, म्हणजे पहिल्यांदा मार्केटपर्यंत आपण पोचणे आपलं प्रोडक्ट घेऊन.
उतरवणे. बरोबर आहे.
मग मार्केटमध्ये पोचलं की पुढच्या दुकानदाराला पण समजते की हा ह्याचं हे प्रोडक्ट आहे, हा चांगला प्रोडक्ट बनवत आहे.
समजतं.
मग त्याच्यानंतर आपण
म्हणजे मोठ्या खर्चात न पडता सुरुवातीला तुम्ही ती R&D करून तुम्ही मार्केटमध्ये मार्केट कसं त्याला उपलब्ध होतंय, ग्राहकांच्या पसंतीस पडतंय की नाही, हे सगळं तपासून मगच तुम्ही मोठं म्हणजे भांडवल उभं करून मग त्याच्यामध्ये तुम्ही मोठ्या प्रमाणात व्यवसाय सुरू करा, असं तुमचं म्हणणं आहे त्याच्यामध्ये.
हां. हां, पहिलं मार्केट. बरोबर. अगदी बरोबर, अगदी बरोबर. मग तिथे आपले कारण आजकाल कसं आहे, एक प्रोडक्टचे भरपूर ब्रँड झालेले आहे.
बरोबर आहे.
त्यामुळं आपला ब्रँड मार्केटमध्ये इस्टॅब्लिश करून मग आपण प्रोडक्शनकडं वळणं हे फार महत्त्वाचं आहे.
मग नंतर नाही, निश्चितच. आणि म्हणजे पुढचे जे काय धोके आहेत ते पण टाळता येऊ शकतात.
हां, ही आयडिया मला म्हणजे कशी सुचली की मी डायनॅमिक्समध्ये जॉबला होतो.
बरं.
तो डेअरीचा मोठा प्लांट आहे. त्याच्यानंतर तो एक ज्यूस प्लांट पण आहे. ट्रॉपिकाना ही एक ज्यूस कंपनी आहे.
बरं.
ती स्वतः न बनवता ते डायनॅमिक्समध्ये तो ज्यूस तिथं बनवला जातो आणि ट्रॉपिकाना फक्त त्या ज्यूसचं मार्केटिंग करते. तुम्ही जर ट्रॉपिकानाचा कधी ज्यूस बघितला, त्याच्या लेबलच्या मागे लिहिलेलं असतं manufactured by Schreiber Dynamics, marketed by Tropicana असं असतं.
हां. बरं.
आता इतकी मोठी जर मल्टीनॅशनल कंपनी जर असं करत असेल तर आपण पण हे करणं केलं पाहिजे.
कंपनी. तर आपण छोटे-मोठ्या व्यावसायिकांनी सुद्धा हे केलं पाहिजे.
कारण
नाही, निश्चितच तुम्ही आमच्या दर्शकांना सुद्धा खूप चांगला संदेश दिलेला आहे की मोठ्या भांडवलाची अपेक्षा न करता सुरुवातीला आपला व्यवसाय त्या पटीनं त्याला ग्राहक मिळत आहेत का नाही हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, कारण संपूर्ण व्यवसाय हा त्याच्यावरतीच अवलंबून असतो. तर सर्वात पहिल्यांदा जर का आपल्याला ग्राहक मिळाले तर त्याच्यानंतर आपण मोठ्या प्रमाणात भागभांडवल उभं करून मग तो व्यवसायाला मोठ्या पद्धतीने पुढे घेऊन जाऊ शकतो.
अगदी बरोबर आहे.
निश्चितच सर, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात, एवढी छान माहिती आमच्या दर्शकांना दिली, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
Thank you.
Namaste Malvade sir, तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्ते.
मुलगा व्यवसाय करत असताना त्याला नेमकी व्यवसायामध्ये तुमची कशी मदत होते?
व्यवसाय करत असताना म्हणजे <coughs> ॲक्च्युली ह्या माझा जो मुलगा आहे तो BTech झालेला आहे आणि फूड प्रोसेसिंगमध्येच काम करायचं होतं, म्हणून ते मग ठीक आहे तू म्हटलं चालू कर, तुला काय सपोर्ट पाहिजे तो मी देतो म्हटलं त्याला.
बरं.
आणि मग त्याला ते योजना, गव्हर्मेंटच्या योजना त्याला मी सांगितल्या.
हां, त्यानं सांगितलं PMFMEमधून
हां, PMF, हां, ते सांगितल्यानंतर त्यानं ते सगळे सर्वे करून चालू केलं. मग पण प्रॉडक्ट म्हटलं असं निवडायचा की तो लवकर खराब पण नाही झाला पाहिजे.
खराब पण नाही झाला पाहिजे.
हां.
म्हणजे जसं की दुग्धजन्य पदार्थांना 2 ते 3 दिवसाचीच फक्त त्याच्यामध्येच त्यांना विकावं लागतं, नाहीतर ते खराब होतात प्रोडक्ट ते.
हो, खराब होतात. म्हणजे ते ते खाद्यतेलाचं, हां, खाद्यतेलाला एक्सपायरी जास्त आहे.
मग एक्सपायरी त्याला जास्त हे आहे.
6 महिने हे खाद्यतेल टिकू शकतं व्यवस्थित, अगदी
6 महिन्यापूर्वी खाद्यतेल टिकू शकतं.
टिकू शकतं आहे. मग तो व्यवसाय निवडला त्यानं.
MIDCमध्ये तुमचा पण एक प्लांट होता. तुम्हाला पण त्याचा मार्केटिंगचा अनुभव होता. त्याच्यामुळं तुम्ही त्याला सल्लेसुद्धा देऊ शकलात तुम्ही त्याला.
हो, त्याला आम्ही मार्केटिंग संदर्भात पण भरपूर सल्ले दिले त्याला.
त्याच्यामध्ये. सल्ले दिलेले आहेत.
म्हणजे म्हणजे कसं मग तुम्ही मटेरियल परचेस कसं करायचं, हां, आणि ते तो आता आपला प्रॉडक्ट आपल्या साधारण किती कस्टमर मिळणार आहे त्याप्रमाणे तेवढं प्रॉडक्शन करायचं आहे त्याचं.
कसं करायचं? बरं.
आणि तेवढंच मग ते झालं की आता हे प्रॉडक्शन एक आम्हाला इथं याला मशीनवर एक महिन्यामध्ये एक 8 ते 10 दिवसच करायला लागतं फक्त.
8 ते 10 दिवसामध्ये तुमचा सगळा माल रेडी होतो सगळा.
हां, आणि नंतर बाकी रेडी होतो. नंतर बाकी मग पॅकिंग वगैरे करून तो पण कस्टमर पण आपल्याकडं ऑर्डर देतच असतात. एकदा रिपीट ऑर्डर मिळाली, कंटिन्यू ती ऑर्डर रिपीटच चालू राहते राहते त्याची ऑर्डर.
चालू राहते त्याच्यामध्ये. म्हणजे ग्राहकांच्या पण पसंतीस उतरलेलं आहे तुमचा प्रोडक्ट तिथं.
पसंती उतरलेलं आहे आमले प्रॉडक्ट.
आणि त्यांना पण मगाशी अक्षयनं सुद्धा सांगितले की वडिलांचं खूप मार्गदर्शन असतं, कारण वडिलांनी सुद्धा पहिल्यापासून मार्केटिंग केलेलं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं म्हणजे जे व्यवसायातले जे खाचखळगे होते ते खाचखळगे मला वडिलांनीच सांगितले.
हां,
त्याच्या
बरोबर आहे, बरोबर आहे ते. आणि त्या काय हे व्यवसायात मुख्य काय आहे की तुम्ही जर नवीन जर पिढीने जर यामध्ये व्यवसायात उतरायचं म्हटलं तर तुम्ही पहिले त्या व्यवसायातले तुम्ही खाचखळगे माहीत करून घेतले पाहिजे.
बरं. माहीत करून घेतली पाहिजे. म्हणजे नेमक्या अडचणी काय येऊ शकतात
नेमक्या अडचणी काय येऊ शकत आहेत याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये.
आणि याच्यामध्ये मुख्य कसं आहे की नोकरीमध्ये जरी गेले तरी तुम्हाला अडचणी आहेतच, तिथं पण तुम्हाला कष्टच करायला पाहिजेत.
अडचणी आहेतच ना तिथं. बरोबर आहे की.
इथं स्वतःचा हा तर तुमचा स्वतःचा आहे, जेवढा तुम्ही जास्त कष्ट करताल तेवढं तुम्हाला त्यातनं बेनिफिट्स मिळणार, तर तेवढं तुम्हाला प्रॉफिट मिळणार.
बेनिफिट्स मिळतील. मिळणार आहे, बरोबर आहे. म्हणजे आज जर का आपण नोकरीसाठी असलो तर आपण फक्त एक 8 तास दुसऱ्यासाठी काम करतो.
काम करतो हो.
पण तेच जर का आपण व्यवसाय म्हणून निवडला तर 8 चे 16 तास आपल्याला काम करावं लागेल, पण मोबदला सुद्धा तेवढा जास्त मिळू शकतो.
काम मोबदला पण त्या पद्धतीनं आपल्याला मिळतो तो.
पण कष्ट करायची तयारी पाहिजे.
कष्ट करायची हे प्रत्येकाची तयारी पाहिजे याच्यामध्ये.
बरोबर आहे.
आणि कसं झालं आहे की आता नवीन पिढी जे बघतोय ते एक जी प्रत्येकजण कसं होतं आहे की असे मोठ्या जे औद्योगिक शहरं जे आहेत, पुण्या मुंबईसारखी, लोकांचा जास्त कल आहे तिकडे जाण्याचा, युवकांचा.
त्याच्यामुळे हां, पुणे मुंबईकडे लोकांचा कल जास्त आहे. आत्ताच्या युवकांचा वगैरे.
तर माझं म्हणणं असं आहे की त्यांनी तिकडं नोकरीच्या मागं एवढ्या आपल्या घरदार सोडून नोकरीसाठी बाहेर जायचं आहे आणि तिथं जाऊन हे करण्यापेक्षा त्यांनी स्वतः स्वतः जर आपल्या घराजवळ जर व्यवसाय जर चालू केले. आणि कसं झालं आहे आत्ता हे जे पण नवीन जे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जे नवीन ते काय त्यांनी स्कीम काढलेल्या आहेत PMFA वगैरे, तर त्यातनं चांगले फूड हां
बरं. PMFMEचे वगैरे. फूड प्रोसेसिंगसाठी खूप मोठ्या पद्धतीने त्यांनी काम सुरू केलेलं आहे.
काम सुरू केलेलं आहे.
त्याच्यामध्ये भांडवलसुद्धा उपलब्ध होतंय.
हां, तर त्याच्यामुळं ते लोक पेमेंट्स म्हणजे तुम्हाला कर्ज वगैरे जे आहेत ते इमिजिएट मिळतात. पूर्वी तसं नव्हतं.
मिळत नव्हतं.
पूर्वी वर्ष 2-2 वर्ष त्याच्यासाठी वेटिंग पिरियड आहे. आता तसं नाही आहे.
वेटिंग करावं लागेल. सर, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात, आमच्या दर्शकांना सुद्धा तुम्ही खूप छान पद्धतीनं मार्गदर्शन केलेलं आहे. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर.
नमस्कार, तुमचं स्वागत आहे आमच्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार.
खरं तर अक्षय व्यवसायामध्ये आल्यानंतर त्याला व्यवसायामध्ये तुमची साथ नेमकी कशा पद्धतीने मिळते?
आता तो प्रोडक्ट बनवतोच. प्रोडक्ट बनवल्यावर लॅब टेस्ट तर करतोच तो बाहेर, पण तो पहिल्यांदा मला टेस्टला देतो घरी.
बरं. बरं.
हां, शेंगदाणा तेल, करडी, सूर्यफूल, खोबऱ्याचं तेल, ही सगळी खाद्यतेलच आहेत.
बरं.
म्हणजे खोबरेल तेलसुद्धा आम्ही खाण्याला वापरतो, फिश वगैरे बनवायला.
बरोबर आहे. हो, हो. बरं. बरं.
आणखी जास्त करून शेंगदाणा तेल मला खूप आवडतं.
बरं.
सगळी तेलं मी पहिला पिऊन बघते चमच्यातून.
पहिलं तुम्ही पिऊन बघतात.
हां, पिते मी आणि मग नंतर ती जेवणाला वापरतो मी. मग त्यामुळं कुठलं तेल कसं आहे, कुठं कडवट लागलं का किंवा काय, असं मी त्याला सगळं सांगत असते.
सांगत असतात.
हां
म्हणजे त्याला तुमचं सर्वात महत्त्वाचं मार्गदर्शन तुम्हाला तिथं ते मिळत असतं त्याला.
हां हां. ते करडीचं तेल मला खाल्ल्यावर कडवट वाटलं, तर तो म्हटलं थोडं ते तसंच असतं तेल, ते हार्टला चांगलं असते म्हटला.
बरं. तसंच असतं. बरं.
त्यामुळे ते तेल थोडंसं कडवट असतंच ते.
नाही, बरोबर आहे. पण आता ह्या मुलाला पण व्यवसायामध्ये तुम्ही मार्गदर्शन करत असता.
हां
एका बाजूला तुमचे मिस्टर आहेत, त्यांचा पण व्यवसाय आहे.
हां.
दोघांच्या व्यवसायामध्ये तुम्ही त्या तितक्याच तत्परतेनं तुम्ही लक्ष देऊन त्याच्यामध्ये काम करत असता. तर त्याविषयी आमच्या दर्शकांना थोडं सांगा.
माझा मी BCom झाले, ERP 9 कॅम्प्युटरचा कोर्स झाला.
बरं.
मग मला काय ते मशिनरीमधलं टेक्निकली काही समजत नव्हतं, पण कॅम्प्युटरवर जी काही कामं असतात ती मी त्यांना मदत करायची.
बरं. कर.
आणखी बाकी काय असेल ते इन्स्पेक्शन फक्त माझं असायचं.
बरं.
आणखी ती खूप मला त्यांना मोलाची साथ असायची माझी त्यांना.
बरं.
आणि अक्षयचं कसं की माझ्या मुलाला फ्रेंड सर्कल माझं खूप आहे, लहान मुलांपासून, लहानांपासून अगदी म्हाताऱ्या म्हणजे वयस्कर लोकांपर्यंत आहे.
वयस्कर लोकांच्या बरोबर.
त्यामुळं माझी माउथ पब्लिसिटी खूप होती.
बरं. म्हणजे तुम्हाला तुमचे मित्र परिवाराकडून खूप व्यवसायासाठी सपोर्ट होतो.
हां, खूप व्यवसायाची साथ मिळते आणि माझी सांगण्याची पद्धत पण तशी <laughs> आहे.
ठीक आहे. आहे.
माझी हां, पटवून देण्याची माझी उची फाउंडेशन किंवा युवक मंडळ आणि बचत गट असे माझे भरपूर आहेत ग्रुप.
म्हणजे पटवून देण्याची कला आहे. बरं. बचत गट वगैरे. बरोबर.
त्यामुळं माझी खूप त्याला अशी फ्रेंड सर्कलकडून साथ मिळते.
हं. साथ मिळत असते.
हां, आणि त्यांच्याकडून आणि परत बाहेर आणि खूप पब्लिसिटी झाली, त्यामुळं त्याचा धंदा खूप त्यामुळं वाढलेला आहे.
नाही. वाढलेला आहे.
आणि स्त्रियांनी स्त्रियांना तेलाविषयी माहिती सांगितली की ती खूप इम्प्रेस होतात.
नाही निश्चित म्हणजे ते गृहिणींशी रिलेटेडच खूप जवळचा विषय येतो.
हां हां हां,
म्हणजे पुरुषांना त्याच्यामध्ये किती जरी सांगितलं तर ते त्यात तेवढं काही समजणार नाही.
ते एवढं पटत नाही. हां,
पण ते महिला पहिल्यापासून त्याच्याशी संलग्न असल्यामुळं त्याच्यामुळं प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते.
सांगितलं की जास्त पटतं असते.
आता इथं दोघांच्या यशस्वीतेसाठी आता तुम्ही इथं आहात.
आम्हीच. <laughs> बरोबर आहे.
इथं.
आहेच, म्हणजे दोघांना पण मला साथ द्यावीच लागते. <laughs> साथ द्यावीच लागते.
दोघांना पण साथ द्यावीच लागते.
आणि कसं आहे, ते पण ॲडजस्ट करून घेतात.
बरं. म्हणजे आता तुम्ही जर का काही सल्ला दिला तर ते डावलत नाहीत.
ह्याला हां हां, डावलत नाहीत, दोघं पण डावलत नाहीत.
दोघं पण डावलत नाही.
हां, पटतं दोघांना पण.
दोघांनाही पटतं त्या ह्याच्यामध्ये.
हां, आणि कसं पहिल्यापासून मिस्टरांच्या व्यवसायात बघत असल्यामुळं त्याला मी एखादी गोष्ट सांगितली त्या दृष्टीनं तर तो विचार करतो त्या गोष्टीवर.
विचार करतात किंवा त्याच्यावरती लगेच इम्प्लिमेंटसुद्धा करतात त्याच्यामध्ये.
हां हां, करतो.
आता फ्युचरमध्ये जाऊन तुमचे काय स्वप्न आहेत व्यवसायाच्या दृष्टीनं?
तेच म्हणजे मुलांना आता साताऱ्यामध्ये तर त्याची पब्लिसिटी खूप झालेलीच आहे, पुण्या मुंबईमध्ये पण होतच आहे, पण बाहेर पण त्याची व्हावी, हां, ह्याच्या दृष्टीनं त्यांना खूप प्रयत्न करावा असं वाटतं.
बरं. व्हावी.
हां हां हां.
एवढंच तुम्हाला त्या निमित्तानं सांगायचं आहे.
इथं महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये त्याचा आता प्रोडक्ट्स डेव्हलप झालेलंच आहे, पण त्याचं प्रोडक्ट्स बाहेर एक्सपोर्ट व्हावं अशी माझी खूप इच्छा आहे.
बरं.
आणि त्या अक्षयला ह्या उद्योगाला म्हणजे कशी साथ मिळाली, माझी एक फ्रेंड आहे ॲडव्होकेट अरुणा बंडगर म्हणून, तिला बाहेरच्या क्षेत्रातली खूप माहिती आहे.
माहिती आहे.
हां, मग म्हणजे राजकारणात किंवा बाकीचे उद्योगधंदे याची खूप माहिती आहे तिला. तर तिनं त्या माझ्या मुलाला मुलगाच मानलेला आहे.
बरं.
त्यांना अक्षयला खूप तिनं माहिती सांगितली, सपोर्ट केला आणि ह्या उद्योगधंद्याची पण तिनं खूप माहिती सांगितलेली आणि त्याच्यातून त्यानं खूप अभ्यास केला 4-5 उद्योगधंद्यांचा.
सपोर्ट केलेला आहे.
त्याचा हा धंदा त्याला खूप आवडला.
बरोबर आहे. त्याच्यानंतर मग त्यानं हा व्यवसाय हा त्यानं निवडला.
हां, तिची मोलाची खूप साथ मिळाली आम्हाला.
खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात, आमच्या दर्शकांना खूप एवढ्या चांगल्या पद्धतीने माहिती दिली आणि तुमच्या भविष्यातील जे काही ध्येय असतील, धोरणं असतील, त्यासाठी डेली न्यूजकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
मी पण तुमचे डेली न्यूजचे माळवदे परिवारातर्फे खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद.